श्रावण महिन्यातील पहिला सण म्हणजे नागपंचमी. निसर्गाचा समतोल राखण्यात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या सर्पांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण साजरा केला जातो. आज अनेक नागरिकांनी घरोघरी नागाच्या प्रतिमेची पूजा करून दूध लाह्या वाहून गोडधोड नैवेद्य अर्पण केला. तर Kolhapur शहरातील नाग मंदिरांमध्ये भाविकांची गर्दी झाली होती. नागाळा पार्कातील नाग मंदिरात आणि शिवाजी पेठेतील महाकाली मंदिराजवळ तर आज मोठी जत्रा भरली होती.
भगवान महादेवाला प्रिय असलेल्या नागदेवतेचं पूजन करण्याचा नागपंचमी हा सण. त्यातून निसर्ग आणि सर्प यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याची शिकवण दिली जाते. Kolhapur शहरातील नागाळा पार्क इथल्या नागमंदिरात दरवर्षी नागपंचमीनिमित्त मोठी जत्रा भरते. भाविकांनी आज नागपंचमीचा सण भक्तिभावानं साजरा केला. पहाटे अभिषेक, आरती असे कार्यक्रम झाले. महिला भाविकांनी दूध, लाह्या अर्पण करून मनोभावे नागदेवतेचं दर्शन घेतलं, तर महिलांनी झोपाळ्याचा आनंदही लुटला. नागपंचमीनिमित्त मंदिर परिसरात विविध स्टॉल्स आणि खेळण्यांची दुकानं थाटण्यात आली होती. शिवाजी पेठेतील महाकाली मंदिरात दरवर्षी मोठ्या उत्साहात नागपंचमी साजरी होते. तसंच या परिसरात मोठी यात्राही भरते. आज देवीची झोपाळ्यावर बसलेली आकर्षक पूजा साकारली होती. महाकाली तीर्थावर 10 फूट नागाची प्रतिकृती बसवली होती. दूध, लाह्या आणि उकडीच्या करंज्या अर्पण करून भाविकांनी नागराजाचं पूजन केलं. शुक्रवार पेठेतील पोलीस चौकीजवळ असणाऱ्या नागराज मंदिरात दरवर्षी नागपंचमी उत्साहात साजरी होते. या मंदिरात नागराजाच्या जोडीची पूजा करण्याची प्रथा आहे. आज पहाटे ज्येष्ठ नागरिक आणि भक्तांच्या हस्ते अभिषेक झाला, तर पिवळ्या वाड्याजवळील नाग मंदिरातही महिला वर्गाची मोठी गर्दी झाली होती. शुक्रवार पेठेतील पिवळ्या वाड्याजवळ जुनं नाग मंदिर आहे. या ठिकाणी दरवर्षी नागपंचमीला मोठा उत्सव भरतो. आज पहाटे अभिषेक, आरती असे धार्मिक कार्यक्रम पार पडले. त्यानंतर दिवसभर दूध आणि लाह्या वाहण्यासाठी महिला भाविकांनी मोठी गर्दी केली होती.